जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. आपल्या या गावामध्ये ही दुसरी वेळ आहे. मागे प्रकाश साहेब यांचा पन्नासवा वाढदिवस असताना या ठिकाणी स्पर्धा झाली होती आणि आता आपल्या ग्रामस्थांच्या सहकार्याने एक मुंबईतील सगळे ग्रामस्थ गणपती सणानिमित्त आपला हिंदूंचा पवित्र सण गणपती उत्सव.
गणपती गजपती प्रजापती सुवर्ण श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी नीतिवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत धनवंत मुघल जन संधारक हिंदवी स्वराज्य संस्थापक भोसले कुलदीपक श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ यांचा हरे हर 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 हर.
या ठिकाणी या मैदानावर स्वागत करतो. जामशेत ग्रामस्थांच्या वतीनं खास चाकरमान्यांसाठी गणपती उत्सवामध्ये आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचं वैशिष्ट्य बघा, अकरा तारखेला प्रकाश साळवींच्या वाढदिवसानिमित्त मैदान झालं होतं, त्या दिवशी सुद्धा पस्तीस जोड्या होत्या आणि आज मैदान आहे तेव्हा सुद्धा पस्तीस जोड्या आहेत. पस्तीस हा आकडा मला वाटतं जामशेतकरांसाठी काहीतरी स्पेशल आहे. पहिल्या दहा जोड्या तयार राहायचं आहे आणि पहिली मानाची जोडी मैदानात आली पळायला, मंगेश रांगडे जामशेत यांचा राणा आणि बहादूर पळतोय. अरे अरे अरे, कुठे निघाला राणा, कुठे निघाला मोठ्या ड्रायव्हर, आवर आवर त्याला फिरव फिरव. देवी चंडिका प्रसन्न श्रवण बंटी सावंत जामशेत या नावावर पळणार आहे. डावीकडे पळणार आहे बोरगावच्या नवल्यांचा पिंट्या आणि उजवीकडे पळणार आहे टायगर, शिरवलीकरांचा टायगर आणि बोरगावकरांचा पिंट्या. जोडीचा ड्रायव्हर रुपेश किंजळकर गोरवलीवाला. एक जबरदस्त नामांकित जोडी.
पडला आणि चांगली वेगाची जोडी सैराट झाला पाहिजे. परश्या ड्रायव्हर आला. रामपूरचा हा सुपुत्र परश्या ड्रायव्हर, जो स्वतः एक चांगला सर्पमित्र सुद्धा आहे. पण अस्मी बघा, स्वतः सुट्टी करायला आले. महिला वर्ग नुसते मुख्यमंत्र्यांकडनं खात्यात येतात म्हणून संतुष्ट होऊ नका, काहीतरी असं वेगळं करा. या छोट्या भगिनीसाठी एकदा टाळ्या होऊ द्या. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया परश्या ड्रायव्हर काय करतो. सुंदर वेग लागलाय. प्रेक्षक तुम्हाला जेव्हा जेव्हा आवडेल तेव्हा टाळ्या वाजवायला अजिबात कंजूसपणा करू नका. जबरदस्त वेग लागलाय. अरे वा, अतिशय सुंदर परतान झाला. एवढ्या जोरात जामशेदकरांचं मैदान आहे. सुंदर नियोजन केलेलं आहे. कशाचीही कमतरता नाही. पाऊस नसला तरी मैदानात पाणी किती आहे बघा, कारण इकडे छोटीशी एक तळी आहे जिला बारमाही सुंदर पाणी असतं. सुट्टी वाजली, जोडी सुटली. साजिन चालते जोडीच्या मागणं करतोय. जबरदस्त वेग लागलाय. आला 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 आला. जाधवांचा सिंगम, जोडीचा ड्रायव्हर पांढऱ्याचा मुलगा मुन्ना गुराव. बाप सुट्टीला आणि मुलगा लुमणीवर. उजवीकडे नंद्या, डावीकडे सिंगम, ड्रायव्हर मुन्ना गुराव. सुंदर अशी सुट्टी झाली. अतिशय सुंदर सुट्टी झाली. बघूया काय करतो नंद्या आणि सिंगम. जबरदस्त वेग लागला. चंदन आणि बिजल्या, डावीकडे चंदन, उजवीकडे बिजल्या. जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर. बघूया काय करतो ओंकार घाणेकर. Chiplun तालुक्यातला ड्रायव्हर आणि संगमेश्वर तालुक्यातली जोडी जबरदस्त पडतान झाला. आणि बच्चाचा सागर या ठिकाणी सुंदर अशी सुट्टी झाली. ड्रायव्हर मुन्ना गुराव या ठिकाणी जोडीच्या मागणं पळतो पुढे.
गेला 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 गेला.
अतिशय सुंदर असा वेग लागला आणि शेवटच्या टप्प्यात आली जोडी सुंदर.
मी याला माझ्या केसात सगळं अका गोलाच बसला वाटतं.
काम करतो तरी इथे.
सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतो ड्रायव्हर. उंच टांगचा ड्रायव्हर आहे. सुंदर अशी गती घेतली. जोडीने अर्धा अंतर पार केलं सुद्धा पडताना गर्दी होणं गरजेचं आहे.
स्पीड स्पीड झाली.
पडतानावर जरा गेला. काय झालं? अरे अरे फिरो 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 फिरो. अजूनही तुझ्या हातात संधी आहे. नाही पण सोन्या फिरायचाच नाही म्हणतो. सोन्या झाला पाठ.
जामसूदकरांचं हे दुसरं मैदान आपण पाहतोय. रामपूर गावातली जोडी आली, शंभू आणि मंग्या. जोडीचा ड्रायव्हर आयुष किल्ले मालघरवाला. बघूया काय करतो या ठिकाणी. सर्वी म्हणजे जामसूद गावातला एक अवलिया, अतिशय हौशी कलाकार. परवा स्वतःच्या वाढदिवसाला लाखो रुपये खर्च करून मैदान ठेवलं. आज परत ग्रामस्थांबरोबर सुंदर अशी सुट्टी झाली आहे. आयुष किल्ले मालघरवाला बैलांच्या मागण्या पळतोय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढा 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 वाढा, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. अतिशय सुंदर येताना वेग लागलाय. बघूया किती वेळ घेतलाय. सुंदर राजा आणि लालतार सुंदर अशी जोडी पळते. गुरव ड्रायव्हर जोडी पळवतोय. जबरदस्त वेग लागलाय. राहुल चिखलातून जोडी गुलालातल्या
अरे काल्याला जोर कर.
ड्रायव्हर काय करतोय? सुंदर पिकअप आहे. अतिशय जबरदस्त. सुट्टी लागली, जोडी सुटली. कन्हैया आणि स्पीड पुन्हा एकदा मुन्ना गुरव या ठिकाणी जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर वेग लागला. बघूया बाहेरचं वासरू कसं काय करतोय. वाडा वाडा, गती वाढायला पाहिजे. एकदा टाळ्या होत्या छोट्या वासरांसाठी. जबरदस्त जोडी पळतोय. मुन्ना गुरव आरवलीकर बैलांच्या मागणं पळतोय. अतिशय सुंदर सुंदर नियोजन आहे, सुंदर मैदान आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर वेगात सुटलेली जोडी आहे या ठिकाणी. वैभव पवार आंबेरे या नावावर जोडी पळते. दादा येऊ दे, येऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर प्रयत्न करतोय हितेश ड्रायव्हर. सुंदर. पाण्याची बाटली आहे काय मालकाकडे? मगाशी सांगितलं प्रत्येक मालकान बाटली जवळ ठेवा. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अतिशय वेगाची जोडी आहे. सुंदर असा वेग लागला. आणि पुढे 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 पुढे. अतिशय सुंदर, अतिशय. एक बैल रामपूरचा, एक बैल चिखलीतला आणि ड्रायव्हर संगमेश्वरचा. जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. बघूया मोठा ड्रायव्हर काय करतोय. अनुभवी ड्रायव्हर आहे. खास संगमेश्वर तालुक्यातला मुलगा गावात आला. जबरदस्त प्रस्थान झाला. अतिशय जबरदस्त ताज्यावर गडकन प्रस्थान झाला. आला आला Chiplun तालुक्यातल्या करवंडीकरांचा चित्तार. एक जबरदस्त जोडी आहे. अनेक मैदानात पहिला नंबर घेणारी बैल आहे. आज बघूया काय करतो. नामांकित जोडी आहे. रोहित गाणेकर ड्रायव्हर सुट्टी करायला डावीकडे नंद्या, उजवीकडे स्वतः शंकरचा मालक संकेत. शंकर आणि चित्तरचा साथ पळतोय. अतिशय जबरदस्त वेग. ही जोडी माझ्या माहितीप्रमाणे फिरली तर बारा सेकंदात येणार. अरे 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 अरे, वाढव वाढव वाढव. फिरायला थोडा बाहेर गेला, थोडा बाहेर न घेतो. एवढे जोरात, एवढे जोरात.
नामांकित जोडी आहे. डाव्या बाजूच्या या सोन्या बैलांना सुद्धा अनेक गुलाल घेतलेले आहेत, अनेक नंबरात घेतलेले आहे. ड्रायव्हर सुद्धा वेगाचा बादशाह आहे, साहिल चाळके, चॉकलेट बॉय, चिंचगरी Chiplun वाला. जो अठराच्या आत पळणार तो गुलालाचा मानकरी होणार. सोन्या पळतोय, सोन्या आणि संग्रामचा साथ पळतोय. वेग अतिशय कमी लागलाय, वेग वाढायला लागणार साहिल चाळके. जबरदस्त वेगाची जोडी आहे, पण आज म्हणावा तशी गती लागलेली नाही. पडतानावर सुद्धा बैल उभा राहिला, बराच वेळ गेला आणि आता शेवटच्या टप्प्यात आला. त्यांच्या उपस्थितीत चालू असलेलं जामसुतकरांचं गणपती उत्सवातलं मैदान आहे. यंदाच्या वर्षातलं हे दुसरं मैदान. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया हितेश ड्रायव्हर डाव्या बैलाला सोडू नको, जाऊ दे परतानापर्यंत. आणि परतान झाल्यावर उजव्या बाजू. तेवढे जोरात, तेवढे जोरात, तेवढे जोरात, तेवढे वाढव, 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 वाढव. पुढे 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 पुढे. तेवढे जोरात, तेवढे जोरात. कॅमेरे किती लागले बघा, डावीकडनं कॅमेरा, उजवीकडनं कॅमेरा. जोडी आली शेवटचा. पिंजरा येतो उजवीकडे पळाला आणि सुंदर पळणारा डावीकडा. जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर, कोरमळेवाला ड्रायव्हर आहे. संगमेश्वर तालुक्यातली जोडी आहे आणि Chiplun तालुक्यातला ड्रायव्हर आहे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. उजव्या बाजूचा वळवळ करणारा जो पिंजरा नावाचा बैल आहे त्यानं आतापर्यंत अनेक मैदानं जिंकलेली आहेत. आज बघूया जामशेदच्या सावरे जोरात सुंदर अशी सुट्टी झाली. बघा काय पिंजऱ्याचा वेग, बघा काय जबरदस्त लागला. सुंदर पळणारी जोडी जो वाडा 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 गती वाढायला पाहिजे. मैदान आहे तरी सुद्धा मैदान किती सुंदर आहे बघा. कुठेही रुपन बिपन काय नाही, चारी बाजूला फुल टाईट असं रॅलिंग आहे. सुंदर नियोजन आहे. भारतीय जनता पार्टीचं खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे, त्याबद्दल अभयजी भाटकर तुमच्या सगळ्या सहकार्यांना धन्यवाद देतो की आपण चांगलं सहकार्य जामसुत ग्रामस्थांना केलं. जोडी फिरायला मात्र बोलत नाही, आपला बैल नाही म्हणतो गेला. स्वानंदी ही स्वतः पळवणार आहे मला वाटतं. जर या मुलीनं जोडी पळवली तर मला वाटतं अनेक लोक खुश होणार आहेत, कारण ही कोकणातली एकमेव महिला असणार आहे की जी बैलांच्या मागणं पहिल्यांदा पळणार आहे. जामसूदच्या मैदानावर हा रेकॉर्ड होणार आहे. बघूया काय करते जा स्वानंदी. स्वतः तिच्या नावावरची जोडी आहे. अतिशय चांगला प्रयत्न. लुमणीने कासरा तर तिनं हातात घेतलाय. जोडीला वेळ किती पण लागू दे, पण जोडी सरळ जाऊन सरळ जरी आणला तरी तिनं गड जिंकल्यासारखा आहे. स्वानंदी विक्रांत मोरे पाटपन्हाळे, भिंगरे आणि सोन्या, बंडे आणि सोन्या. शिट्टी वाजली, जोडी सुटली, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेग लागला. टाळ्या वाजवा या भगिनीसाठी. सुंदर प्रयत्न करतोय. जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. फिरो, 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 वाढव वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. अरे वा, जबरदस्त सुंदर परतान घेतला. काही नामांकित ड्रायव्हरांसारखं परतान झालं. आतला बैल जरासा दमला, पण या मुलीसाठी टाळ्या वाजवा.
चल चल चल
पिंट्या आणि पिस्तूल अशी जोडी मैदानात आले. बघूया काय करतो.
चल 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 चल
डावीकडा पिंट्या, उजवीकडा पिस्तूल.
चल चल येऊ दे.
जबरदस्त वेग लागला.
वाढ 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 वाढ.
अतिशय जबरदस्त वेग.
शाबास शाबास शाबास. येऊ दे येऊ दे. व्हिडिओ. ए ए ए ए.
सर्किट आणि गजा आला.
हो सर्किट आहे. साईडला हो.
जोडीचा ड्रायव्हर रितेश.
अरे मेल्या सर्किट.
उजवीकडे आला गजा, डावीकडे आहे सर्किट.
चल चल चल.
सुट्टी वाजली, जोडी सुटली. रितेश दादा पिंजरकर जोडीच्या मागण्या पळतोय. जबरदस्त वेग लागला
वाढ वाढ वाढ. शाबास. लय लांब लय लांब लय लांब लय लांब.
अरे पेंगला आणि आला
शाबास. सोडू नका. शाबास.
मना दादा देसाई तुरळकरांचा मल्हार आला उजवीकडं आणि त्याच्या जोडीला डावीकडे आला चंदार. जोडीचा ड्रायव्हर साहिल चाळके चिचगरी आला. परशा ड्रायव्हर कडून अस्मीसाठी पाचशे रुपयाचं इनाम आलेलं आहे. परशा धन्यवाद, कारण एक कलाकार दुसऱ्या कलाकाराचे कौतुक करू शकतो.
चल शाबास.
उजवीकडे मल्हार आणि डावीकडे चंदर पळतोय आणि वेदांचा सम्राट पाठीमागला पळतोय सचिन चाळके चिचगरी.
या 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 या. शाबास. वाढ वाढ वाढ. फिरव जबरदस्त. फिरव फिरव. शाबास रे. फिरव फिरव फिरव.
बावीस ला मैदान झालं.
अरे हे मजबूत आहे. त्या जागेवर फिरवलं पाहिजे.
एक जबरदस्त वेगाची जोडी आणि संगमेश्वर तालुक्यातली जोडी आहे. सिद्धगोपाळ पाडगावकरांचा बादल आलाय डावीकडे पळायला आणि उजवीकडे त्याच्या जोडीला पळणार आहे सुंदर.
सुंदर कॉकटेल. चल चाल बघ.
डावीकडे पळतोय बादल आणि उजवीकडे पळतोय सुंदर.
जवळ फिरव. वाढ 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 वाढ. शाबास शाबास. लय लांब गेली किरण, लय लांब गेली. चल चौदा मध्ये आहे, चौदा मध्ये आहे तू, चौदा मध्ये आहे.
हा, ज्याची जोडी त्यांना आपले प्रतिनिधी डायमंड पाठवा पाहिजे. तर शिट्टी वाजली, जोडी सुटली. अतिशय सुंदर जोडी पळतोय. जाणवडेकरांचा सरपंच आणि बकासूर पळतोय.
फिरव जागेवर फिरव.
अरे वा वा, कुठे गेला बकासूर?
हा ने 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 सराने.
तो मुळशीचा बकासूर तिकडे चकण्यामध्ये महाराष्ट्र गाजवतो आणि हा दानवडेवाल्यांचा बकासूर जामसूत तरी गाजवणार काय? होते जरा, होते जरा, जरा जोडी आला. शेवटच्या टप्प्यात आला.
चार पस्तीस आहे.
सत्तावीस नंबरची जोडी आली मैदानात. ए बैल बरोबर.
चाल चाल चाल
सचिन ओकांच्या गावातली.
सचिन लोकांची गाडी पळायला लागली. बघूया काय होतं. जोडी गेली परतानावर, परतान झालं.
अरे लय रे
गती वाढायला पाहिजे. अरे अरे बैल उभा करायला गेला, तो मध्येच घुसला.
टाकला
कुठे जायचंय त्याला कळलं नाही. जायचं पळाला. उजवीकडे येतोय मुन्ना आणि डावीकडे येतोय संगमेश्वर तालुक्यातल्या तुरळच्या कारभाऱ्यांचा मोर्या. सुट्टी करायला साहिल चाळके उजवीकडे आणि पांढऱ्या गुरव डावीकडे.
घे घे घे.
सुट्टी वाजली, जोडी सुटली आणि डाव्या बाजूला म्हातारा बैल बघा कसा पळतोय. जबरदस्त अनेक मैदाने गाजवलेली.
फिरा फिरा वर वर जबरदस्त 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 शाबास शाबास. कसला आणली
गौरी चंडिका प्रसन्न अमित पवार कोतुळ सोन्या आणि सुंदर.
सोन्याने सुंदर आला.
अहो असू दे, त्याने त्याच्या मित्राचं नाव दिलं नाही. सुट्टी वाजली, जोडी सुटली.
हा सुसा सुसाट आहे.
जबरदस्त वेगाची जोडी आहे, सोन्या आणि सुंदरची जोडी आहे. थोडासा तांबड्या मातीचा गंध टाकायला मिळतोय.
हा बाबा
अतिशय वेगाचा बैल आहे दिल्लीकरांचा गोलू. बघूया मोठ्या ड्रायव्हर काय करतोय. जोडी गेली परतानावर गेली, परतान झालं, वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे दादा.
त्यानंच मग हे पळवलं नाही. अगं खेचलं ना लगेच.
वेग जोरात, वेग जोरात, सुंदर परतान झालंय. गोलू शेवटच्या टप्प्यात आलाय. गोलू आणि मोठ्या पावऱ्या आणि सुंदर.
हाय हाय
उजवीकडे पळायला आला शिरवलीकरांचा वेगाचा बादशाह बावऱ्या, ज्यांना अनेक मैदानं गाजवली.
तिथं पण गेला तिथं आणि आपल्याला ओढत नाही ते.
दुसऱ्या खांबावर तिला वाढायची.
जोडीचा ड्रायव्हर भाई. सुट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर पळणारी जोडी आहे. बघूया बावऱ्या. अरे अरे ड्रायव्हर पडला. दुर्दैव बैलाचा आणि जोडी बाद. ड्रायव्हरच्या हातातनं लुमणी आणि कासरा दोन्ही संगमेश्वर तालुक्यातनं आलेली जोडी आहे.
चौदा आणि चौदा सदुसष्ट हात पलवला. चल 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 हा आला. वाढ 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 वाढ. शाबास शाबास शाबास. फिरला आला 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 तू आला.
चौदा अठ्ठावीस आणि पंधरा झिरो पाच याच्यामध्ये दहा नंबर आहे. दहा जणांना गुलाल लागणार. सुट्टी झाली पण डावा बैल थोडासा उशिरा सुटला. रोहित गाणेकर आहे तो अनेक ड्रायव्हर आहे, तो कव्हर करणार. गे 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 गे. उजवा मात्र जबरदस्त वाढून लागतोय. सुट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया भाई देवगडकर काय करतो. सुंदर वेगाचा ड्रायव्हर आहे. परतानावर गेला, परतान झाला. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. आणि शेवटच्या मिरजोळकरांचा चिक्या पडायला येणार आहे याच्या पाठोपाठ. सुट्टी वाजली, जोडी सुटली. बंटी अशी काय बैलावर थाप टाकला नाही. बघूया बैल काय रंगात.
आला आला, जबरदस्त प्रयत्न, पण बाहेर बाहेर जातो, बाहेर बाहेर जातो. पंधरा झिरो पाच ला मैदान लॉक आहे. बघूया रुपेश किंजळकर गोळवली संदेशवाला ड्रायव्हर आहे. या ठिकाणी उजवीकडे पळतो मिरजोळकरांचा चिक्या. अतिशय सुंदर रनिंगला घासून जोडी जातोय. बघूया रुपेश दादा काय करणार. फिरायला बैल बाहेर का गेला? एवढे जोरात, एवढे जोरात बाहेरनं बाहेरनं जातो, वेळ बांधणार आहे. जर जागेवर पडताना तो झेंड्याला घासून तो लॉक करतो.